बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काळे झेंडे दाखवून बांगड्या फोडून रास्ता रोको आंदोलन केले. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता केले. यावेळी शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बदलापूर या ठिकाणी चिमुकलीवर ज्याप्रमाणे अत्याचार झाला त्याच पद्धतीने प्रशासनाकडून तात्काळ कारवाई करण्यात यावी, आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी यासह विविध मागण्यासाठी शिवसेने ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्यासह अनेकांच्या उपस्थितीमध्ये प्रशासनाला काळे झेंडे दाखवण्यात आले व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी बांगड्या देखील फोडण्यात आल्या. यावेळी अनेक शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बदलापूर येथील शाळेमध्ये जे चिमुरडीवर अत्याचार झालेला आहे, त्या चिमुरडीला न्याय भेटायसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे. संरक्षण पाहिजे ही मागणी सर्व जनतेमधून आहे.
नेमकं तुम्ही आंदोलन मध्ये आज लहान मुलांसुद्धा आणले, नेमकं काय होत आहे?
हे लेकरांचे पूर्ण तीव्र भावना आहेत की दादा म्हणले आम्हाला संरक्षण भेटाना, तर आमच्या लहान बहिणीवर, 3-3.5 वर्षाच्या बहिणीवर आमचे अत्याचार झालेत, आमचं काय, पण आम्हाला यांचे 1500 रुपये नको म्हणले दादा, पण आम्हाला संरक्षण पाहिजे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसने आता त्याच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी त्यांचा निषेध करतो.